महाकुंभमध्ये आता साधूंना नागा साधू बनण्याची दीक्षा देण्यास सुरुवात झाली आहे. नागा साधूंना धर्मरक्षक असं म्हटलं जातं. इतिहासात पाहिलं तर धर्म आणि संस्कृतीच्या रक्षणासाठी जेव्हा जेव्हा गरज पडली तेव्हा तेव्हा नागा साधू पुढे आलेत. जेव्हा अफगाण दरोडेखोर अहमद शाह अब्दाली अठराव्या शतकात भारत जिंकण्यासाठी निघाला तेव्हा त्याच्या क्रूरतेमुळे इतकं रक्त सांडलं की आजही अब्दालीचा उल्लेख इतिहासाच्या पानात पशु म्हणून केला जातो. असंही म्हटलं जातं की गोकुळ आणि वृंदावन सारख्या आध्यात्मिक नगरी काबीज करून त्याने आपल्या क्रूरतेची सुरुवात केली तेव्हा त्याचा सामना करण्याची ताकद राजांमध्येही नव्हती. पण अशा परिस्थितीत हिमाचलच्या गुहांमधून बाहेर पडलेल्या नागा साधूंनीच अब्दालीच्या सैन्याला आव्हान दिलं. सतराशे एक्कावन्नच्या सुमारास अहमद खान बंगाने कुंभ काळात अलाहाबाद किल्ल्यावर हल्ला करून त्याला वेढा घातल्याचं त्या काळातील गॅझेटेरियनमध्ये लिहिलंय. त्यावेळी हजारो नागा भिक्षू स्नान करत होते. त्यांनी प्रथम सर्व धार्मिक विधी पूर्ण केले आणि नंतर शस्त्रे हातात घेतली आणि बंगाच्या सैन्यावर हल्ला केला. हे युद्ध सुमारे तीन महिने चाललं. शेवटी पवित्र शहर प्रयागराज संरक्षित झालं आणि अहमद खान बंगाच्या सैन्याला पराभव स्वीकारून परत जावं लागलं. सोळाशे सहासष्टच्या सुमारास औरंगजेबाच्या सैन्याने कुंभाच्या वेळी हरिद्वारवर हल्ला केला. तेव्हाही त्याच्याशी लढण्यासाठी नागा तपस्वींनी पुढाकार घेतला. काही अशाही कथा जोधपूरमध्ये आढळतात जेथे हजारो नागा संन्यासींनी धर्माच्या रक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. तैमूरलंगाच्या काळात हरिद्वारमध्ये संघर्षाच्या कथा आहेत. नागा साधू नेहमीच धर्मासाठी, त्यांच्या सन्मानासाठी कठोर संघर्ष करतात आणि त्यांची तपश्चर्या चालू ठेवतात. पण स्वातंत्र्यानंतर नागा साधूंनी शस्त्र न घेण्याचा निर्णय घेतला, कारण आपल्या शूर सैनिकांनी देशाच्या संरक्षणाची जबाबदारी स्वीकारली होती. तरीही आज नागा साधूंना त्यांच्या गुरूंकडनं शस्त्र वापरायला शिकवलं जातं. अशाच माहितीसाठी Mic Testing Marathi ला नक्की फॉलो करा.